महापुरुषांच्या जयंतीनिमित्त तरुणांनी व्यसनापासून मुक्त होण्याचा घेतलेला निर्णय अतिशय स्तुत्य असून तो सामाजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे, असं मत जिल्हा पोलीस अधीक्षक अबीनाशकुमार यांनी नांदेड येथील सावित्रीबाई फुले नगरात व्यक्त केले. फुले शाहू आंबेडकर विकास मंडळ नांदेडच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई आंबेडकर व संत गाडगे महाराज यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रमाचे उद्घाटन अबीनाशकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बार्टीच्या प्रकल्प अधिकारी सुजाता पोहरे होत्या. यावेळी श्रावस्ती नगरातील 13हून अधिक तरुणांनी व्यसनमुक्तीचा निर्धार केल्याबद्दल पोलीस अधीक्षक अबीनाशकुमार यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन केल्यानंतर भदंत पय्याबोधी थेरो यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. याप्रसंगी व्यसनमुक्ती रॅली व विविध सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहुल गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
होता.
आज श्रावस्ती नगरमध्ये आयोजक राहुल गायकवाड आणि त्यांच्या सर्व टीमने छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, माता रमाई आंबेडकर यांची संयुक्तिक रीतीने जयंतीचं आयोजन केलं आणि या कार्यक्रम म्हणजे एक अनोखा त्यांनी उपक्रम राबवलेला आहे की व्यसनाधीनता कमी झाली पाहिजे. त्याच्यामुळं हातामध्ये असे बोर्ड घेऊन, फलक घेऊन एक रॅलीसुद्धा या ठिकाणावर निघणार आहे. सुंदर वाचनालयाची निर्मिती या ठिकाणावर केलेली आहे की ज्याच्यामधून माणसं घडत राहतील, विद्यार्थी घडत राहतील, निर्व्यसनी बनत राहतील आणि विद्वान बनतील, म्हणून सुंदर म्हणजे एक वाचनालय इथं निर्माण केलेलं आहे. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांनाही आग्रहाचं निमंत्रण दिल्यामुळे नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबसुद्धा अविनाश कुमार या ठिकाणावर येऊन मार्गदर्शन करून गेलेले आहे. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम राहुल गायकवाड आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून सातत्यानं राबवल्या जात असतो. समाजातली मुलं ही निर्व्यसनी बनली पाहिजे, व्यसनाच्या अधीन कुणी जाऊ नये, त्यानंतर अभ्यासू झाले पाहिजे, IAS IPS झाले पाहिजेत, असा एक संकल्प म्हणजे मनाशी बाळगून एक रेल्वे कर्मचारी असतानाही शासकीय सेवेतून वेळ काढून ते सोशल काम करत असतात. त्यामुळे मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने, संत गाडगेबाबांच्या विचाराने, माता रमाईच्या विचाराने, बुद्धाच्या विचाराने आपलं जीवन घडवावं एवढीच मनोकामना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
एक श्रावस्ती नगरमध्ये, जे आमचे प्रिय कॉलनीमध्ये एक श्रावस्ती नगर सुद्धा येतो आणि हा श्रावस्ती नगरमध्ये आज एक राहुलजीने आणि भंतेजीचे संकल्पनातून एक प्रोग्राम होता, उपक्रम होता, ज्यामध्ये की त्यांनी व्यसनमुक्ती हा सर्व आयोजन ठेवलेला आहे. आणि जे मेन होता एक संयुक्त जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, संत गाडगे बाबा महाराजची जयंती तसेच माता रमाई जयंती असा एक संयुक्त जयंतीच्या उपक्रममध्ये ते निमित्त ठेवून त्यांनी एक व्यसनमुक्ती, नशामुक्ती आणि असा एक लायब्ररी हा प्रेरित करण्यासाठी किंवा जास्त पॉप्युलॅरिटी देण्यासाठी एक चांगला उपक्रम ठेवला होता. तर आम्ही इकडे येऊन जे काही आमचे लोक आहे, जे व्यसनमुक्तीमधून बाहेर आलेला आहे, हा सर्वांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सुद्धा इकडे आलो आहोत. आणि मला वाटतो की असा उपक्रम प्रत्येक कॉलनीमध्ये, ज्या ज्या कॉलनीमध्ये हा जास्त प्रमाण आहे नशेची किंवा व्यसनची, हा सर्व कॉलनीमध्ये असा एक उपक्रम झाला पाहिजे. आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने सुद्धा प्रयास करणार की हा सर्व कॉलनीमध्ये जाऊन मी स्वतः किंवा आमचे ऑफिसर्स असा असा उपक्रम समाजचे जे लोक आहेत त्याच्यासोबत घेऊन असा एक उपक्रम करू आणि नशामुक्ती, व्यसनमुक्ती, नशाचे प्रमाण कमी करू यावर प्रयत्न करणार.
जय भीम. संत गाडगे महाराज आज त्यांची जयंती आहे आणि या निमित्ताने अंधश्रद्धा, अज्ञान आणि अंधविश्वासांना मुठमाती देण्यासाठीचा हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यातून आपल्या नशामुक्ती आणि स्वच्छता अभियान आणि यामार्फत आपल्याला राबवण्यात येणार आहे. आणि गाडगे महाराजांचा आदर्श असा आहे की आपण आपल्या मुलांना शिक्षण द्या, स्वच्छता राखा आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका, कुठल्याही पशुची हत्या करू नका. अशा पद्धतीने त्यांचं जे ज्ञान आहे ते एक प्रकारचं विद्यापीठ म्हणलं तरी काही हरकत नाही. आणि गाडगे महाराजांनी जे पूर्ण हयातीमध्ये ज्या गावागावामध्ये जाऊन त्यांनी जो प्रचार प्रसार केला आहे, या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून त्यांनी जी जनजागृती केलेली आहे आणि ती जनजागृती म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचारांचा तो जागर होता आणि तो जागर आज आपल्याला या माध्यमातून पुढं न्यायचा आहे. बाबासाहेबांनी जे आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा देताना जे 22 प्रतिज्ञा घालून दिल्या, त्यामध्ये पण मी व्यसन करणार नाही, मी नशा करणार नाही, आणि हे त्यांनी जे उपक्रम राबवलेला होता तोच संत गाडगे महाराजांनी त्यांच्या कृतीतून त्यांनी ते बाबासाहेबांना दाखवून दिले की आम्ही तुमचे अनुयायी आहोत. आणि या कारणामुळेच तर बाबासाहेबांनी, एवढे महान राष्ट्रपुरुष आहेत, त्यांनी सुद्धा संत गाडगे महाराजांना आपले गुरुचं स्थान दिलेलं आहे. आणि अशा माध्यमातून गुरु आणि शिष्याच्या वैचारिक जोडीतून एक नवराष्ट्र निर्माण होईल आणि नवीन युवक निर्माण होतील, या पद्धतीने हा उपक्रम आहे आणि अतिशय सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद.
आज शिवाजी महाराज आणि संत गाडगे महाराज यांची जयंती आणि माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आम्ही मागच्या वर्षी व्यसनमुक्त हे कार्यक्रम अभियान राबवलं होतं आणि स्वच्छता मोहीम हे कार्यक्रम राबवलं होतं. त्या व्यसनमुक्तीमधून गेल्या वर्षी 4 लोक हे व्यसनमुक्त झालते आणि आज टोटल 12 लोक व्यसनमुक्त झालेत. काही तंबाखू सोडलेत, काही जणांनी दारू सोडली, काही जणांनी सिगरेट सोडली. आणि हे समाजामध्ये सगळ्यांना जर हे पुढाकार घेऊन आपला समाज हे व्यसनाधीन होत चाललेला आहे, तर आपल्या समाजाला की काळाची गरज आहे की ही युवा पिढीला, की युवा पिढी ही व्यसनाधीन न होता उद्योगधंद्याकडे हे आपल्या युवा पिढीनं पाऊल उचलला पाऊल उचलला पाहिजेत. आणि हे व्यसन तुम्ही कशाचं करा, शिक्षणाचं व्यसन करा आणि व्यसन करा तुम्ही समाजकार्याचं व्यसन करा, तुमच्या स्वतःचं शरीराचं व्यसन म्हणजे बॉडी बनवण्याचं व्यसन करा आणि तुमच्या लेकरांना डॉक्टर इंजिनियर बनवण्याचं व्यसन करा. तुम्ही दारू पिऊन व्यसन केल्याच्या नंतर तुमचे शरीर खराब होते आणि घरामध्ये तुमच्या भांडणं तंटे होतात. यामुळं सगळ्यांनी या समाजामध्ये उठून आपण एक व्यसनमुक्तीचा एक अभियान चालू केलेलं आहे. सगळ्या जणांना आपण या युवा पिढीला एक मार्गदर्शन देऊ आणि येणाऱ्या युवा पिढीला या व्यसनापासून दूर ठेवू आणि उद्योगधंद्याकडे आपण यांना घेऊन जाऊ.